News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दर्यापूर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुकाध्यक्ष पदाधिकारी भीमराव कुऱ्हाडे यांच्यावर आज दुपारच्या सुमारास प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारच्या 1 ते 2 वाजेच्या दरम्यान लोतवाडा येथील बसस्टॉपवर ही घटना घडली आहे. पोटात धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला आणि दुसरा वार वाचवण्याचा प्रयत्न करत असताना भीमराव कुऱ्हाडे यांच्या हाताच्या पंजाला जबर मार लागलाय. या हल्ल्यात भीमराव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर दर्यापूर येथील प्राथमिक रुग्णालयात उपचार करण्यासाठी आणले असता चाकूचे घाव मोठ्या प्रमाणात असल्या कारणामुळे पुढील उपचाराकरिता अमरावती येथे रेफर करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच दर्यापूर पोलीस स्टेशनचे खुप्रिया मनोज फुकट, येवदा येथील विठ्ठल मुंडे यांच्यासह पथकानं ग्रामीण रुग्णालय दर्यापूर भेट देऊन रुग्णांची पाहणी आणि बयान केली. या झालेल्या गंभीर हल्ल्यानं दर्यापूर तालुक्यातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपीवर 307, 397, 504, 34 तसेच अनुसूचित जाती जमाती ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या शोधासाठी वेगवेगळे पथक नेमण्यात आले. तपास अधिकारी म्हणून HDPO Daryapur Naidu तसेच गजानन सोनवणे आणि त्यांचा सहकारी तपास करत आहेत. तसेच ठाणेदार डेंगळे एवढा आणि त्यांचे सहकारी, परंतु आरोपीला बातमी लिखेपर्यंत अटक झालेली नाही.
News Maharashtra K9, जिल्हा प्रतिनिधी हरिदास गोखले. आज सरकारी दवाखान्यामध्ये इथे पोचलो असता इथं भीमराव कुऱ्हाडे यांच्यावर चाकू हल्ला केलेला आहे, तरी त्यांची मुलाखत घेतो. हो, आज तुम्ही कुठे होते?
मी घरी होतो. ते बंटी आठवलेले घेऊन आले. फोन करून मला स्टँडवर बोलावला, द्यायला चला म्हणून गाडी घेऊन मी येत नाही, तुम्हाला 1 लाख रुपये देतो म्हणत कालची शूटिंग ते काढली. ते तक्रार देऊ नका. पोलिसांना, ठाणेदाराला आमचा हप्ता चालू आहे, तहसीलदाराला आले, तुम्ही रेतीची तस्करी का रोखता आमची? ते मला जबरदस्ती
भीमराव कुऱ्हाडेवर चाकू हल्ला झाला आपल्या दवाखान्यात.
स्टँडवरचे लोक होते, धावले ते एक दोघं जण. मला इथं हे मानेवर ते फाशी द्यायचा प्रयत्न केला.
लोतवाडा स्टँडवरची गोष्ट.
लोतवाडा स्टँडवर. आणि माझ्या गळ्यातला गोप आणि 50,000
लोतवाडा स्टँडवर.
तुमच्या गळ्यातला गोप आणि 50,000 रुपये कॅश.
गोप कॅश घेऊन पळाले आणि जीव घेऊन टाकतो.
दवाखान्यात. डायरेक्ट.
बस गाडीत मी जबरदस्ती बसलो नाही. शामराव रायबोले, विनोद शिरसाट हे धावले.
हो.
तर म्हणजे मी बचावलं.
मी तर इथंच
हे बा आटाची वय दिसतात मानेवर फाशी दे.
मानेवर तुमच्या वय आहे.
काय म्हटलं?
वय आहे आणि चाकू मी धरला असता इकडून आरपार निघाला
आता बाईट चालू आहे, अर्धे बाईट
डाव्या हातामध्ये.
आणि छातीत खूपच लागली उजव्या इकडून.
कुठे? या डाव्या हातामध्ये?
हा, या डाव्या हातामध्ये आरपार खूपच धरला मी तर. आणि इथं छातीत.
किती जण होते ते?
5 जण होते हल्लाखोर.
कुठचे होते?
ते वडेरगंगाचा एक माणूस सोएब ओळखीचा आहे, 4 जण ते अनोळखी आहेत. असे 5 जण होते. हो, 4.
त्याच्यासोबतचे चार.
असे 5 जण सोएब रेती तस्कर म्हणे मी ठाणेदार साहेबांना आमचा हप्ता चालू आहे, तू कोण अडथळा करणार आहे?
सोएब एक. कोण्या ठाणेदार साहेबाला?
योद्ध्याचे ठाणेदार आणि तहसीलदार साहेब यांना आमचे हप्ते चालू आहे, तर तू कोण? काल गेलो होतो तिथं ट्रॅक्टर पकडला होता त्यांचा, लोटक्यामध्ये फोटो घेतला. मी पोलीस स्टेशनला गेलो होतो काल, पण साहेबाच्या मागे गडबड असली म्हणजे असल्यामुळे मी तक्रार देऊ शकलो नाही. साहेब म्हणून नंतर या. मग मी आज चाललो होतो आता.
काल साहेबाला कळवलं होतं तुम्ही?
कळवलं, शरद भाऊ सारशेने कळवलं, व्हिडिओ क्लिपही पाठवली, नोटकॅम्पमधली पाठवली. 3 ट्रॅक्टर रात दिवसा ते म्हणजे बिगर रॉयल्टीचे ट्रॅक्टर चालतात.
आपल्या कोणत्या बीट जमदाराला मुंडे बीट जमदारांना कळवलं का?
दवाखान्यात.
मुंडे साहेब नव्हते, ठाणेदार साहेब आणि शरद सारसे OPI यांना मी व्हिडिओ क्लिप पण पाठवले, जागेवर फोन केला आणि तहसीलदार साहेबांना परवाच्या दिवशी मेसेज दिला की 3 ट्रॅक्टर साहेब सतत चालू आहेत, परंतु त्यांनी रिस्पॉन्स एवढा पाहिजे दिला नाही. त्यांच्या आशीर्वादामुळेच हे अवैध धंदे चालू आहेत. मी पहिलीच युवराज खेळकरची तक्रार दिली होती, त्यांना पण 8,89,000 दंड झाला. त्यामुळे यांना असं वाटलं की आम्हाला एवढा दंड होईल म्हणून हे जीव मारण्याचा प्रयत्न केला मला त्यांना. हे फाशी देणं आणि हातात चाकू सामूहिक हल्ला केला 5 जणांना.
सामूहिक हल्ला केला. लोतवाडा स्टँड.
लोतवाडा स्टँडवर येऊन आणि त्या बंटी आठवलेला बोलावलं माझ्या मित्रांना, तो गरीबा बिचारा भीमराव इकडे या गाडी गावात येत नव्हते, रोडच्यामुळे काम चालू आहे तर बस गाडी जबरदस्तीने टाकून टाकले, मला नेऊन आलं. परंतु मी त्याचा प्रतिकार केला. 2 लोक धावल्यामुळे माझा जीव बचावला, नाही तर आज मेलो होतो.
लोतवाडा स्टँडवर तुमचे गावचे लोक असल्यामुळे
तरी मला आता पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा मला पिस्तूलचा लायसन, कारण मी सामाजिक काम करत असतो नेहमी, रोडची तक्रार असो, अवैध रेतीचे उत्खनन असो, याच्या सरकारी म्हणजे शासकीय जे मालमत्ता आहे शासनाची त्याचा नेहमी मी रक्षण करत असतो. त्यामुळे माझ्यावर कधी जीवघेणा हल्ला होऊ शकते. मला सरकारने मला पिस्तूलसाठी लायसनची परमिशन देण्यात यावी.
News Maharashtra K9 Haridas Bhokare.
News Maharashtra K9साठी प्रतिनिधी हरिदास खडे, दर्यापूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.